तर मित्रांनो, फायनली विनायक भाऊ लागला इथं खंदायला. तर इथं आपलं असं बांधकाम चालू झालेलं आहे. बघा, इथपर्यंत आलंय. पुढून म्हणजे पुढची बाजू आहे ना, ती मोठी मोठी, इथली अशी छोटी छोटी होती, कारण की इथून थोडी हाईट पहिलेच उंच आहे. का हो ऋषी भाऊ? आमचे इंजिनियर लय खतरनाक आहे भाऊ, डायरेक्ट हात लावते नाही का कोणत्याही कामाला. बाय ना पटकन, एवढा उशीर लावतो का भरायला? आज हे सगळं आहे ना, हे सगळं आपलं विनायक भाऊच करणार आहे. विनायक भाऊ म्हणले की संदीप, तू अजिबात हात लावायचा नाही कोणत्याच गोष्टीला. खरं आहे ना? हम्म? फक्त थकल्यावर खोरं तिथे डोक्यातच खोरं टाकतो मी आज. बाबू इंजिनियर सर डायरेक्ट घरासारखे घरासारखे. का हो, खरं आहे का नाही? एकदा इकडे बघा ना. हा, कातील नजर. <laughs> हा, सपाट करून.
त्यांना एक
अरे तुला मध्ये नाही प्लाउड मारायचं आहे माझ्या भावा.
हा,
तू विनू दरवेळेस असंच काय काम करतो रे?
जेवढं आपण उकरतो ना तेवढं तो म्हणतो.
हा, ते जाईन खाली खाली खाली. तुला श्वास खड्डा नाही घ्यायचा. उकर. Come on, come on boy, उसके लिए बोला तेरे को इधर ईट लगता है. <laughs> कमॉन बॉय.
इकडे मला पण धरता येतो.
नाही, कमॉन, तू करू शकतो विनू. हे आत्ताच मगाशी आपण इटा आणले जवळपास, मी मागवल्या बरं का इटा. या इटा आहे अडीच हजार, अडीच तीन हजार इटा आहे आता ह्या. आता इटांचं बिटांचं काही टेन्शन राहिलं नाही. इटा एकदम मस्त व्यवस्थित भेटलेला आहे आपल्याला. नाहीतर इटा आहे ना, मागच्या वेळेस कच्च्या इटा भेटल्या होत्या. खण ना लवकर खण.
काय नाही बोलला ते पैसे
हा.
हा.
काय नाही बोलला तू.
नाही ना, काय नाही बोललो.
नाही, पैशाचं काही नाही बोलले होते. ऋषी भाऊ, काल माणसं कुठे गेले तुम्ही सांगा भाऊ. आजारी होते माणसं. हम्म?
ठेकेदारच आजारी म्हणे, ठेकेदारच कोमात जाईल, माणसं लांब राहिली.
ठीक आहे. आवर विनू, दिस इज खंद, लवकर खंद, फटाफट फटाफट खंद.
भाऊ, व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदर काय म्हटलं माहिती मला?
काय म्हणलो?
म्हणे की तू मोबाईल धर, मी करतो.
असं नाही म्हणलं मी.
हा, थोडस हे करून घेऊ आम्ही.
ए ऋषी भाऊ, मी म्हणलो का रे असं?
हो,
ऋषी भाऊची नव्हतं
ऋषी भाऊ म्हणतो बघ, तरी
तू बोलला ना.
बोलला.
तो रे तो हा म्हणतो बघ. हा बरं टपकान. अरे साईड साईडचे कोपरे आणायचे बाबा. तुला म्हणलो होतं इट कर टिव करून, ते नाही टिकाव आण करून.
काय म्हणतो आणि तिकडे ठेकेदारांचं.
हम्म. त्यांच्याकडून आणायचं का टिकाव? टिकाव चांगला आपल्याकडे होता. याने आपल्याकडून तिकडं का दिल्या, कशाबद्दल दिला, मला काहीच माहित नाही.
ते फावड्याच्या मापात उकर फक्त
हा उकड ना, फावड्याचं मापात उकड.
एक लाईन
ऐकतच नाही हा माणूस ऋषीभाऊ, माहिती आहे का? हा ऐकत का बरं नाही ऋषीभाऊ माणूस?
अरे आण ना, खरंच टिकाव आण ना, सोपं पडेल.
बरं मी टिकाव आणायला जातो.
हे बघा, या ठिकाणी संदीप भाऊनी टिकाव आणलेला आहे.
ते गाणं लावतो काळ्या मातीत मातीत, गाणं लावतो काळ्या मातीत.
काळ्या मातीत काय ते गाणं काय आहे संदीप?
टिपर चालली, टिपर चालली.
हं, बर, व्यवस्थित खोल खोल कोण रे.
कुठे फावडं?
धर धर रे भाऊ.
काय खरं नाही हो विनू भाऊच.
तू तू चाल दे.
या ठिकाणी संदीप भाऊचं चालू आहे माती भरायचं काम.
माती भरायचं काय काय भरण मी आता सांगता येत नाही.
हो संदीप भाऊ, तेवढं वर ठेवा तो पाईप भर तिकडला
लाफा ठेवले तिथून उचलतो.
कोणता हा
हम्म.
पाईप भर.
विनायक भाऊचं काम म्हणजे काय अवघड काम आहे. त्याला म्हणलं असं कोपरा कोपरा काढून द्यायचं त्यांना.
अरे भाऊ तू केलं काय मी केलं काय, कर बाबा आता.
नाही रे, दोघांनी केलं काय एकच आहे बाबा.
नाही पण तुझ्या हाताने चांगलं होतं.
मोठ्याचे हात चांगले असतात कधी पण, लहानाचे हात काय आता आता आहे.
खूप छान करतोय संदीप काम, बघू शकता तुम्ही.
अतिच त्रुटी करू नको.
खूप छान संदीप भाऊ, खूप छान. इकडचा कोण ना,
हा
इकडचं पण खण ना मग ते
मिस्त्रींना फक्त प्लाउड बसले पाहिजे याच्यात.
मिस्तर आका मिस्त्री नाही बसवायचं.
तिकडे नको टाकू, ते बी काढायचं संदीप भाऊ आपल्याला.
हा ते पण काढायचं, त्याच्यावरती नको टाकू, टोकरीत टाक.
या उन्हाचं ना माणूस थकून
जा बसला थकला लगेच हा.
तार बीर लागल.
हम्म. हो
ते गौंड्याला पुढे गेला कालचा तिथे.
कोण?
सवय येतं बा आपल्याला.
तो नाही तो.
कोण तर फायनली मित्रांनो, मम्मीनी आत्ताच सगळ्यांना चहा पाजलाय. एकदम सुंदर असा चहा बनवलाय.
मी पाजलाय.
मी सुवर्णा चहा टी सेंटर आहे का नाही. आणि मी सग मागा धरून काम करून राहिले. इतकं काम इतकं काम ते विसरूच नका. सेंटरिंगचा माणूस मीच बनलोय आज. मला येतं सगळं काम. काय का मम्मी?
विनू पण आहे, दोघांचं चालू आहे काम.
हा दोघांचं चालेल ना.
आणि मी पण आहे, इटाला पाणी मार, हे कर ते कर, आता काय चालूच राहतं. बघू मी अजून संदीप काय करतोय ते बघा. हे बघा कसं संदीपचं काम चाललंय आपल्या. वा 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 वा. खरं सांगू तुम्हाला, म्हणजे त्यांनी जे काम केलंय ना ते कामाला आलंय सगळं.
सगळे कामाला आले.
मी बोलू का तू बोलतो?
तू बोल, मी ऐकतो.
हा तेच म्हंटल, कारण की त्यांनी जे काम केलंय ना तर ते त्यांच्या कामी आलेलं आहे. तर कधी कष्ट वाया नाही जाते. ही गोष्ट खरी आहे. गुतले होते बोलायला सुद्धा, काय सांगू तुम्हाला. माझा ना हात लय दुखतोय, लय हात दुखतोय, इतकं हात दुखतोय ना, लय अवघड आहे.
मग
सकाळी उठून स्वयंपाक विपाक आवरून किती सारे काम राहतात, सगळं बाजार बिजार तेल बिल, काय संदीप, सिलेंडर घरातला सगळं, लय लय काळजी माहितीये का तुम्हाला.
लय काम आहे लय. इतके काम असतात ना.
खूप काम राहते. व्हिडिओ काढायला पण मला भेटत नाहीये, काय करू मी. आणि इथं बघा गाया वरडते अशा. आपले बाबा नाहीये ना आज घरी, हे नाही तिकडचे पलीकडचे वरडते, हे नाही वरडते.
हा
अरे वा वा. <laughs> तर ही गाय पण आली आपल्या व्हिडिओ मध्ये. आणि हा सगळा पसारा मला ठेवायचा आहे बरं का हो, हे सगळं घासून बिसून ठेवणार आहे. चहा कसा झालता संदीप?
खारलाक कडक झाला आता एकदम कडक.
हम्म एकदम कडक.
लय थकलो पण मी आज माहिती का.
आज माझा घरचा सिलेंडर संपला होता, तर मी भाजी पण दुसरी कोण आला सिलेंडर, हा भाजी पण मी दुसरी कोणच शिजून घेतली.
अयो, अजून सिलेंडर नाही आला. आला.
म्हटलं चला आपल्याला जायचंय साईट वरती, आपलं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवते अजून मी इकडचं काय काय काम चालू आहे. संदीप मी आले हम्म, तर मी दाखवते इकडं आपल्या. हा अशा विटा आल्या, ते दाखवलं का नाही काय माहिती नाही संदीपनी. तर अशा विटा आलेल्या आहे, बघू शकताय. किती विटा आहे विनू?
हा अडीच हजार.
किती विटा आहे? अडीच हजार विटा आहे त्या सगळ्या. आणि मी तिकडे आहे ना पोते ठेवले वाळायला, पोते लाल मुंग्या चावन तुला.
लाल मुंग्या झाल्या.
तर बघू शकताय हे बघा, पाणी पण भरपूर लागतंय प्यायला. तर मी विटांना पाणी पण मारून घेतलंय. माझी पण कोणीच व्हिडिओ काढत नसतात, कधीच नाही. जाऊ दे आता काय करते, पोरं पण कामात आहे ना. हे बघा असे एवढ्या विटा आलेल्या आहे. तर माझ्या विटाची लाईन ही अशी इथून आहे, तर बघू शकताय. तर ह्या आपल्या वहिनी आहे, त्या लक्ष देते माझ्या सगळ्या वस्तूकड, काही काळजी करायची गरज नाहीये. वहिनी तर कधीच दिसती नाही अशा. थांबा मी आता वहिनीकडे चालले. <laughs> वहिनी लय जोराने भरल्या, गहू चाळत होत्या, त्यांनाही दिवसभर काम राहतं. त्यांना म्हशी बिशी त्या ऊस बिस तोडायचे म्हणजे लय काम राहतं. घास आणायचा, घासाला जायचं गवताला, किती भरपूर काम राहतं. सगळे हातावरचेच आहे आपले. काय वहिनी बरोबर की नाही? हातावरचेच आहे की नाही? बघा बघा किती पांढरे झाले त्या, बघू शकते वहिनी त्या माझ्या. इथं आले का शेजारी, मग काय आहेच आमच्या गप्पा छप्पा, बरोबर ना वहिनी? हा आता टाइम नाही, नाही तर मी सारखी बोलत असते. टाइम असला का मला बोलायला काय हरकत नाहीये. तर खिळेबिळे घुसन विनू, नीट हळूच घेऊन जा. त्या बघा संदीप दिसतो का आपला तिथं? आणि हे सगळ्यात मोठे आपले कारागीर आहे.
एक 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 असे तीन दोन दोन अडीच दोन दोन फुटावर.
हो कारागीर इकडे हाय करा. हे आपले कारागीर सेंटरिंग वाले, हे लय खा हे लय खाडे करते बर का, पण काम चांगलं करते, मस्त काम काम चांगलं करते.
यांना काय फुकटचं व्हायरल करते.
अहो इकडे बघा तुम्ही एकदा.
बघू संध्याकाळी. लय कंजूस आहे आमची कारागीर.
<laughs> काम चांगलं करत्या, तसं काही नाही.
काम चांगलं करते आणि म्हणते आण म्हणते.
अशी मजाक <laughs> अशी मजाक चालूच राहती. ते आपले मिस्त्री आहे ते बघा, अं, काय म्हणतात ना, इंजिनियर सुद्धा काम करताय, त्यांना काहीच नाही. ऐक कोरं घेऊन चालले.
तर इकडून असं चाललंय आपलं. तर आता मी तुम्हाला संदीपला दाखवते. संदीप कुठे आज जाऊ दे, कारागीर तर वाकलेलेच आहे, यांचं काही खरं नाहीये. हा <laughs> हा का?
ते कुब्यात मोडले.
आता मी सगळे हे पोते बघा असे ठेवून देणारे, वाळत घातले, मग आपल्याला परत काम येईल. हाय का नाही? हा दिसले दिसले, आता दिसले. अहो इकडे बघा तरी.
हा
हा <laughs> आहे संदीपचं काम चालू आहे इथं या ठिकाणी.
लय कलाकार आहे ते.
कोण ते कलाकार आहे म्हणून तर आहे सगळं, कलाकार पाहिजे नाच काय, बरोबर की नाही?
ते
आपले संदीप शेटे. तर बघा काही सांगतो की नाही.
बरं आहे. काय
घाम किती आला बघू शकताय तुम्ही, घाम किती आला त्याला. वरती बघ, वरती बघ.
सकाळपासून चालू आहे तिथं काम.
सकाळपासून चालू आहे. खरं म्हणजे मी त्याची व्हिडिओ काढायला नव्हते नव्हते म्हणजे मला पण काम होतं, सगळ्यांना जेवायला दिलं, भांडे कुंडे घासले. काय रे संदीप,
मग गेलं पण लय काम असतं.
मला इतकं काम असतं ना, काय सांगू तुम्हाला आता. चला जाऊ दे, एकदा घर झालं का मस्त निवांत आराम करणार आहे, देव देव देवदर्शन करणार आहे, मी एकटीच फिरणार आहे बस.
हा आम्ही काय अयो वांबाली वांबाली
अरे देवा वाम आली त्याच्या हाताला. देवदर्शन फिरणार आहे मी. तर मला विनायक दादानी बोलावले.
आपले कारागीर आहे ना, यांचं आंतरे कारागिरी आहे, संत्रे आंतरे कारागीर.
<laughs>
यांची माझी लय मस्करी चालते.
हा खूप मजाक करतो तो.
हा सांगू शकत नाही. हा हसत्या का रडते ते पण कळत नाही त्यांचं. बघा बघा ते नाही तुम्हाला सांगू का, हे जरा मोठी दिसते तुम्हाला, पण हे मोठे नाहीये.
<laughs> हा.
यांचं वय आत्ताशी वीस आहे.
<laughs>
दाढी बिडी मिशा बिशा पिकलेले आहे. बाकी काय विषय नाही का हो?
ते दिसतीच नाही विनू, माहितीये का तुला?
हा
दिसतच नाही, भिंत आली मध्ये.
करत असतील ते.
तू इथं झोप.
झुक
तिथं काम कर. ओ, आ- काका हा काहीच करून नाही राहिला का हो?
लाफ्या झोप म्हणे लाफ्या.
काम करू राहिला का?
हा एवढं फरक मग कशी तुम्हाला खरं सांगा बरं, खोटं बोलायचं नाही.
खरं काका मी मागाशी धरून काय करतोय?
मग हे लाफे नेऊन देणार नाही तुम्हाला तिथं.
हा करत होत मग मी.
करतं का नाही काम?
मग सगळे लाफे त्यांनीच नेलेले. आणि बाबा गेले आज गहू सोंगायला. तर आज मी ना बाबांच्या मुलाची माहिती करते. हे बघा, हे पण संदीप भाऊ आहे, आपले स्वराचे पप्पा. आता सुट्टी झालेली त्यांची. तर मी त्या गेट उघडू का?
सरक बाजूला.
बरं मी सरकते बाजूला.